सर काय सांगाल उद्धव ठाकरे चॅलेंज दिलेलं आहे की आमचे मी मला असं वाटतं की एक दोन दिवसापूर्वी पण सांगितलं की प्रत्येकाच्या मनामध्ये काय असतं हे कोणी सांगू शकत नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की मला जायचं आहे हे माझ्या मनानं नक्की केलेलं असतं त्याच्यामुळे परवाची दिल्लीची पत्रकार परिषद देखील आम्ही सगळ्यांनी बघितली वज्रपूट आहे म्हणून सांगितली पण ते आपण सगळ्यांनी बघू आता ते किती दिवस टिकते त्याच्यामुळे त्यांनी आव्हान दिल्यावर त्याला आव्हान दिलंच पाहिजे अशातला भाग नाही परंतु आपल्याला हे देखील माहिती आहे की ज्यावेळी शिवसेनेच्या बाबतीमधली भूमिका उबाठाच्या लोकांना खऱ्या अर्थानं पटली आणि वंदनीय बाळासाहेबांचा सा वारसा आणि विचार पुढे नेणारे एकनाथ शिंदे साहेब आहेत हे विधानसभेनंतर पुन्हा एकदा सिद्ध झालं तर मी असं सांगितलं होतं की दहा ते बारा माजी आमदार खासदारकीचे उभे असलेले काही उमेदवार आमदारकीचे काही उमेदवार हे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील मला असं वाटतं की प्रोसेस सुरू झाली तारखेला तर या संदर्भामध्ये माझी अजून एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा झालेली नाही आणि याच्यावर सविस्तर चर्चा करू त्याच्यानंतर ते पक्षामध्ये येत असताना त्यांच्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्याच्यावर देखील चर्चा होणं गरजेचं आहे माझे मोठे बंधू त्या मतदारसंघात त्यांचा पराभव करून तिथे निवडून आलेले आहेत त्यामुळे त्यांना देखील विश्वासात घेणं गरजेचं आहे या सगळ्या गोष्टीचा विचार झाल्यानंतरच माननीय एकनाथ शिंदेसाहेब तिथं आता या सगळ्या गोष्टी ज्या त्या जाहीरपणाला सांगायच्या नसतात पण मी तुम्हाला जे सांगितलं की फार मोठी महाराष्ट्रामध्ये मुवमेंट सुरू आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आणि त्याच्याच पडसात तुम्हाला हे सगळ्या बघायला मिळतात माझ्याकडे पंधरा तारखेला स्वतः एकनाथ शिंदे साहेबांचा आभार दौरा आहे त्याच्यामुळे देखील मोठे प्रवेश होणार नाही मला त्यांच्या आव्हानावर त्यांच्या आव्हानावर काहीच बोलायचं नाही शेवटी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आम्हाला वाढवायची आहे ज्या पद्धतीनं अडीच वर्षांमध्ये एकनाथ साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पायाला हिंगरी बांधून फिरण्याचं काम केलं त्याचे प्रतिसाद आज आम्हाला मिळत आहेत त्याचा आउटपुट आम्हाला मिळतोय आणि ती संघटना आम्हाला फार मोठ्या पद्धतीनं पुढे न्यायची दुसरी महत्वाची गोष्ट की शिवसेनेची सभासद नोंदणी देखील सुरू झालेली आहे त्याला देखील प्रचंड प्रतिसाद आहे त्याच्यामुळे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जसं आम्ही सरकारमध्ये मंत्री म्हणून चांगलं काम करणार आहोत तसं संघटनात्मक शिवसेना ही फार टाकतीनं महाराष्ट्रामध्ये उभी राहिली पाहिजे हा देखील आमचा प्रयत्न आहे एकनाथ शिंदेचा राजन साळवींना फोन आला आणि तीन चार दिवसामध्ये पक्षप्रवेश दिल्लीमध्ये करू अशा प्रकारची माहिती पुढे तुमच्याकडे काय माहित माहिती हे मला माहित नाही पण ठीक आहे तुमच्याकडे सूत्रांकडनं माहिती आली मला माहित नाही मुख्यमंत्री संदर्भात ज्या पद्धतीनं सांगण्यात होते जयपूर डायलॉग मध्ये काल देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीनं बोलले अडीच अडीच वर्षाचा बोलणी बोलले झाल्याचं सांगण्यात येत बोलणी झाली नव्हती झाली त्यावर तुमचं कसं काय म्हणणं आहे अडीच अडीच वर्षाचा फॉर्मुला जो आहे आणि फडणवीस ज्या पद्धतीने जयपूर डायलॉग मध्ये काल बोलले कुठच्या बाबतीत दुम्णारी दुम्णारी मी मी देवेंद्रजींची पूर्ण मुलाखती बघितली मला असं वाटतं की काल अनेक खुलासे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रासमोर आणलेले आहेत आणि कशा पद्धतीनं एखाद्याला बदनाम केलं जात कशा पद्धतीनं खोटं बोललं जात हे कालच्या त्या सगळ्या मुलाखतीतनं देवेंद्रजींनी स्पष्ट केलं जिथं काही घडलेलंच नव्हतं तिथं देवेंद्रजींना बाहेर ठेवण्यात आलं होतं अमित शाह साहेबांनी या कमिटमेंट केल्या होत्या हे जे काही भाषणात आपण ऐकत होतो त्याचे सगळे खुलासे काल देवेंद्रजी केलेले आहेत दिल्लीतल्या पराभवा वरून रोहित पवार यांनी म्हटलं आहे की इंडिया आघाडी जी आहे त्याच्यामध्ये समन्वय नसला म्हणजे आता कुठेतरी यांच्यातच या पराभवावरून बघा तीन साडेतीन महिन्यापूर्वी विधानसभेच्या अगोदर तुमच्याच माध्यमातन माझं राजकीय मत मी मांडलेलं होतं की ही जी काय इंडिया आघाडी आहे इंडिया आघाडी म्हणून त्यांनी घेतलं म्हणजे भारताबद्दल आम्हालाच आत्मीयता आहे भारताचं तारण करते आम्हीच जाऊ अशा पद्धतीचं एक वातावरण तयार केलेलं होतं ते टिकणार नाही हे सगळ्यांनाच माहिती होत आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रानं पहिलं मॅन्डेट आम्हाला दिलं त्याच्यानंतर आता दिल्लीनं दिलंय त्याच्यामध्ये शिल्लक काय राहिला हा एक प्रश्न आहे ना आता स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व टिकण्याशिवाय महाविकास आघाडीच्या पक्षांना पर्याय उरलेला नाही आणि म्हणून काही नाही काय काही कारण सांगून आता आम्ही इकडे चाललो तिकडे चाललो आता महाविकास आघाडीच भविष्य हे प्रचंड अंधारमय पुढची पंचवीस वर्ष तरी आपल्याला दिसतंय आज संजय राऊत म्हणाले की गेल्या दहा वर्षातल्या निवडणुका या सैतानी पद्धतीने लढवल्या जातात त्यासाठी साम लांड वापरला जातोय मला असं वाटतं की काल पराभव झाल्यानंतर केजरीवालांची जर मुलाखत आपण बघितली असेल तर ह्याच्यामध्ये सा, सगळ्या प्रश्नाला उत्तर जरी दिली आहेत तरी त्यांनी कसा पराभव मान्य केला ठीक आहे काही पराभव झाल्यानंतर स्वतःमुळे झालाय असं म्हणणार नाही परंतु त्यांच्या मुलाखतीतनं लोकशाहीला सन्मान केला पाहिजे हे त्यांनी स्वतः सांगितलं आणि पराभव कशामुळे झाला याचं आत्मचिंतन करतो असं देखील त्यांनी सांगितलं त्याच्यामुळे किती कॉन्ट्रोवर्सी आहे ज्यांच्या पक्षाचा पराभव झालाय ते लोकशाहीचा सन्मान करतात आणि बाकीचे लोकशाहीचा अनादर करतात मसादोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला दोन महिने पूर्ण झालेले आहे त्यातला एक आरोपी फरार आहे आणि विरोधकांकडनं धनंजय मागणीला सातत्याने जोर मुंडेला विरोधकांनी काय करावं हा लोकशाहीतला त्यांचा अधिकार आहे परंतु धनंजय मुंडेंच्या बाबतीमधली स्पष्ट भूमिका सगळ्यांचीच आहे की सध्या त्याची ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू आहे त्या प्रकरणाची कोर्टामध्ये मॅटर आहे काही लोकांना अटक केलेला आहे आयजीच्या अध्यक्षतेखाली एसआयटी नेमली गेली आहे त्याची देखील चौकशी आहे आणि त्याच्यामधनं जे काही निष्पन्न होईल त्या चौकशीतनं निष्पन्न होईल आमची शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे की जे संतोष देशमुखचे मारेकरी आहेत यांना फासावरच लटकवलं पाहिजे अशी प्रवृत्ती म्हणजे परत वाढणार नाही ही भूमिका पोलिसांनी घेतली पाहिजे त्याच्यामुळे जोपर्यंत त्याच्यातनं काही निष्पन्न होत नाही ते शेवटच्या डोकापर्यंत पोचत नाहीत तोपर्यंत धनंजय मुंडेंबद्दल बोलणं मला योग्य वाटत नाही परंतु त्यातला मारेकरी एकही सुटता कमाने आणि प्रत्येक मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे ही शिवसेनेची भूमिका आहे बीएमसी बद्दल काय दिल्ली नंतर बीएमसी बीएमसी संदर्भामध्ये आहे आहे ऑलरेडी पण मध्ये देखील महायुतीची सत्ता येईल हे चित्र स्पष्ट झालेलं आहे ज्या पद्धतीनं पूर्वी एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना मुंबईच्या कायापालट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आता देवेंद्रजी करतायत अजितदादा करतायत त्याच्यामुळे या तिघांच्या